तू तीच आहेस भाग अठ्ठेचाळीस. सोडा आमच्या मुलाला, नाहीतर इथून तुम्हाला जिवंत जाऊ देणार नाही. मासा आपल्या मुलाला वाचवण्यासाठी पुढे आली. तसं कुमुदिनीने त्यांचा हात धरून त्यांना मागे ओढलं. ते दोघं मारताना पुरुष आहे का स्त्री आहे बघत नाही. तुम्ही मध्ये गेला तर तुम्ही नक्की फुटणार. कुमुदी म्हणाली तसा मासाची हवा फुस झाली. दोघी वीरला तुटताना फुटताना बघत होत्या. भार्गव बस कर. आपण त्याच्या महालात कसं घुसलो हे माहीत न होता मरायचा तो. विराजने भार्गवला थांबवलं आणि वीरची मान पकडून त्याला नीट बसवलं. वीर प्रताप सिंह. विराजने त्याचं नाव मोठ्याने घेतलं. अभिमान होता ना तुला तुझ्या ताकदीचा? इतक्या दिवस आम्हाला तुझ्याबद्दल कळले नाही म्हणून तू जिवंत राहिलास, नाहीतर केव्हाच तुला संपवलं असतं. विराज म्हणाला तसा तो हसला. डॅड, आपण याच्या महालात कसं घुसलो ते तर सांगा. याचे साथीदार कुठे आहे? याच्या मदतीला कसे आले नाहीत? असे खूप सारे प्रश्न याला पडले असतील. त्याला त्या प्रश्नांची उत्तरे द्यायला हवीत. भार्गव त्याच्या बाजूला बसला. तुम्ही दोघं माझ्या महालात तर आले आहात, पण इथून जिवंत जाणार नाही. वीरचा तोरा अजूनही कमी झाला नव्हता. अच्छा, कोण अडवणार आम्हाला? तुझं सगळं गाव निवांत झोपलं आहे. त्यांना आम्ही कधीच झोपेच्या अधीन केलं आहे. त्यामुळे तू किती ओरडला तरी ते उठणार नाही. आणि तुझ्या साथीदार, त्यांना तर आम्ही कायमचं झोपवलं आहे. आता राहिला फक्त तू. भार्गव त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला तसा वीर शॉक झाला. तुझं सगळं गाव झोपलं आहे, ते तुला बघायचं आहे का? चल तुला दाखवतो. भार्गवने त्याची मानगुट पकडून त्याला बाहेर ओढत आणलं. त्यांचे सगळे गार्ड आजूबाजूला उभे होते. कुमुदिनी आणि मासासुद्धा त्यांच्या मागे आल्या. भार्गवने त्याचा चेहरा धरून वरती केला. बघ जरा, डोळे उघडून बघ. तुझे साथीदार सगळे वरती पोहोचले आहेत आणि तुझा सगळा गाव निवांत झोपला आहे. अगदी लहान प मुलांपासून मोठ्यांपर्यंत आम्ही सगळ्यांना शांत झोपी लावलं आहे. तू त्यांचं जगणं हराम करून टाकलं होतं, म्हणून आता आम्ही त्यांना निवांत झोपवलं आहे. ते कसं माहीत आहे? तुझ्या इथून वाहत जाणाऱ्या नदीमध्ये आम्ही एक असं औषध टाकलं ज्यामुळे तुझं सगळं गाव झोपलं. त्याच नदीचं पाणी सगळं गाव पितं. आता तुला हा प्रश्न पडला असेल तर तू, तुझा परिवार, तुझे साथीदार कसे बेशुद्ध झाले नाही?
तर कसं आहे ना, गावकऱ्यांना एक पाणी, तुम्हाला दुसरं पाणी, त्यामुळे ते बिचारे निवांत झोपले आणि तुम्ही जगातून कायमचे उठले. भार्गव जोरजोरात हसायला लागला. वीर तर विचित्र नजरेने त्याच्याकडे बघायला लागला आणि भार्गव म्हणाला, ते खरं होतं. वीर कधीच त्या नदीतलं पाणी पिला नाही. त्याच्यासाठी, त्याच्या महलासाठी स्पेशल पाणी यायचं. पाणी दूषित असल्यामुळे ते फक्त त्याने गावकऱ्यांसाठी ठेवलं. त्याने कधीच त्यांच्या पाण्याची सोय केली नाही. पण आज त्या पाण्यामुळे ते वाचले आणि हे मात्र अडकले. किती खराब पाणी देतोस रे तू गावकऱ्यांना. तुझ्या मोठ्या कंपन्यांमुळे ती नदी दूषित झाली, तरी त्यांना ते पाणी प्यायला लावतो आणि स्वतः मात्र शुद्ध पाणी पितो. चला ठीक आहे, आता तुझ्या गावाची जिम्मेदारी आम्ही घेतो, त्यांची सगळी सोय आम्ही करतो. तू आता वर जाण्याची तयारी कर. असंही तू खूप पाप केले आहे, त्यामुळे तुला जगण्याचा अधिकारच नाही. भार्गवने गन काढून त्याच्या डोक्याला लावली. वीरने एकदा त्याच्या मासाकडे बघितलं तर ती जीव हातात घेऊन उभी होती आणि कुमुदिनी, तिच्या चेहऱ्यावर मात्र कुठलाही पश्चाताप नव्हता. ती शांतपणे त्याला बघत होती. त्याने कधीच तिला बरं बघितलं नाही. नेहमी तिला त्रास दिला. जबरदस्ती लग्न जबरदस्ती लग्न करून तिच्यावर जबरदस्ती केली आणि त्यामुळे तिच्या नजरेत त्याच्यासाठी काहीही किंमत नव्हती. तरी तिने त्याला सुधारण्याचा एक चान्स दिला होता, पण तो नाही सुधारला. मासा, तो म्हणाला, पण मासाच्या तोंडातून भीतीने एक शब्द निघाला नाही. मासा, आई कशी असते माहीत आहे? जी आपल्या मुलाला योग्य वळण लावून योग्य संस्कार करते आणि योग्य मार्ग दाखवते, त्याला चुकीच्या रस्त्यावर जाण्यापासून वाचवते. पण तुझ्या मासाने तर नेहमी तुला चुकीचाच रस्ता दाखवला. आपल्या बुवासाचा बदला घेण्यासाठी तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर उतरलात की एका निष्पाप मुलीला तुम्ही मारलं. भार्गवला त्याच्या जान्हवीची आठवण आली आणि त्याचा राग उसळला. गर्व. विराजने त्याचा हात पकडून त्याला थांबवलं आणि कुमुदिनीकडे बघितलं. ती प्रेग्नेंट होती. त्याच्या मनात तिचा आणि तिच्या बाळाविषयी विचार आला, म्हणून त्याने भार्गवला थांबवलं. भार्गवने तिच्याकडे बघितलं तसा कुठे त्याचा राग शांत झाला, पण वीरला माफ करणं त्याला शक्य नव्हतं. डॅड, याला माफ करून सोडून देणं रिस्क आहे. हा परत आपल्या परिवाराला नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, भार्गव म्हणाला. तरी विराजने त्याचा हात सोडला नाही.
भार्गव जे म्हणत आहे तेच ठीक आहे अंकल. नका माफ करू यांना, नाहीतर अजून निष्पाप लोकांचा जीव घेतील हे. तुमच्या परिवाराला संपवायला निघाले होते. समजवण्याचा प्रयत्न केला मी, पण हे सुधारण्यामधले नाहीये. आणि माझा विचार करू नका, माझ्या पोटातल्या बाळाचाही विचार करू नका की यांच्यानंतर आमचं काय होईल. गरज नाही मला या माणसाची. आत्तापर्यंत मला त्रास दिल्याशिवाय त्यांनी काहीही दिलं नाही. माझ्याशी जबरदस्ती लग्न केलं आणि इतकंच नाही तर रोज रात्री जबरदस्ती करत होता. तो जिवंत राहिला काय आणि मेला काय, मला त्याने काहीही फरक पडत नाही. उलट तो मेल्यानंतर मी स्वतंत्र होईल. मला माझ्या बाळाला यांच्या वळणावर नाही न्यायचं. त्याला एक चांगली लाईफ द्यायची आहे आणि त्यासाठी या माणसाला आमच्या आयुष्यातून बाजूला व्हायलाच लागेल. नाहीतर हा स्वतःही शांतपणे जगणार नाही आणि माझ्या बाळाला आणि मलाही जगू देणार नाही. कुमुदिनी डोळ्यात राग घेऊन म्हणाली. मासा तर तिच्याकडे रागात बघायला लागल्या. आत्तापर्यंत तिच्या तोंडातून एकही शब्द निघाला नव्हता आणि आज निघाला तर इतकं काही बोलून गेली. कुमुदिनी, नवरा आहे तुमचा, तुमच्या होणाऱ्या बाळाचा बाप आहे. तुम्ही त्याच्याबद्दल असं कसं बोलू शकता? मासा चिडल्या तसं भार्गवने त्याची गन मासाकडे फिरवली आणि मासाची बोलती बंद. भार्गव आणि विराजला कुमुदिनीचं वाईट वाटलं, कारण तिचं वय काहीच नव्हतं. त्या मानाने वीर तिच्यापेक्षा खूप मोठा होता आणि एवढ्या कमी वयात तिला दिवस होते. त्यामुळे त्यांना वीरचा अजूनच राग आला. आता भार्गवला बाजूला झाला आणि विराजने वीरला बेदम मारलं. जबरदस्ती करणार तू? विराजने त्याला खूप धुतलं. मासा रडून रडून बेजार झाल्या. त्यांच्या मुलाला या दोन राक्षसांपासून कोणी वाचवायला येत नव्हतं. त्याच्याशी त्यासाठी त्यांच्या मुलाला वाचवायला त्या पुढे आल्या तर भार्गवने त्यांच्या पायाजवळच गोळी चालवली. तशा त्या जागीच उभ्या राहून आपल्या मुलाला मरताना बघत होत्या. माफ करा मला. वीरने विराजसमोर हात जोडले. तुला या जन्मात तरी माफ करू शकत नाही. आणि दमयंती सिंग, तुम्ही आपल्या मुलाचा मृत्यू आपल्या डोळ्यांनी बघणं हीच तुमच्यासाठी खूप मोठी शिक्षा आहे. विराजने वीरच्या कपाळाच्या मधोमध बुलेट घातली आणि वीर तिथेच गतप्राण झाला. मासा यांनी आपल्यासमोर आपल्या मुलाला मरताना बघितलं तसा त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्या जागीच कोसळल्या. कुमुदिनीने गच्च डोळे मिटून घेतले.
वीरच्या गावाभोवती दोन हेलिकॉप्टर फिरत होते. तसा भार्गवने कॉल केला. त्या एका हेलिकॉप्टरमध्ये आरव होता आणि दुसऱ्या हेलिकॉप्टरमध्ये अग्नेय होता. काम झालं आहे, भार्गव म्हणाला तसे ते दोघं गालात हसले. त्यांचा एक दुश्मन संपला होता. आरव आणि अग्नेयचं हेलिकॉप्टर खाली उतरलं आणि ते दोघं यांच्याजवळ चालत आले. अग्नेय आणि आरवचं लक्ष पण कुमुदिनीवर गेलं. ती मेलेल्या वीरला रागातच बघत होती. याने तिच्यासोबत जबरदस्ती लग्न केलं होतं आणि आता ती त्याच्यापासून प्रेग्नेंट आहे. विराजने अग्नेयला विराज अग्नेयला म्हणाला तसा अग्नेयने दीर्घ श्वास घेऊन सोडला. आता तिचं काय करायचं? तिला अशा अवस्थेत इथे कसं सोडणार? त्यापेक्षा आपण तिला आपल्या पॅलेसवर घेऊन जाऊया. तिथे तिची योग्य ती देखभाल होईल. नंतर तिच्या आणि तिच्या बाळाची व्यवस्थित सोय करून देऊ, भार्गव म्हणाला. तिची आणि तिच्या बाळाची जबाबदारी आमच्यावर सोडा. काजलला याबद्दल काहीही माहीत नाही. त्यामुळे तिच्यासमोर खूप प्रश्न उभे राहतील. तिला टेन्शन नको. ती आमच्याकडे राहिली तरी काही प्रॉब्लेम नाही. मी घरातल्यांना व्यवस्थित समजावून सांगेल, अग्नेय म्हणाला तसं विराजला त्याचं बोलणं पटलं. ठीक आहे, तिची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवतो, विराज म्हणाला. कुमुदिनी, अशा अवस्थेत आम्ही तुला एकटं नाही सोडू शकत. त्यामुळे मी तुला अग्नेय सहस्त्रबुद्धे याच्या घरी पाठवत आहे. ते तुझी काळजी घेतील. तू काही टेन्शन घेऊ नको, विराज तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. कुमुदिनीने अग्नेयकडे बघितलं तसा तो गालात हसला. आम्ही निघतो आता. अग्नेय, आरव आणि कुमुदिनीने या दोघांचा निरोप घेतला. कुमुदिनीच्या आयुष्याने आता एक नवीन वळण घेतलं होतं. पुढे तिचं काय होईल हे तिलाच माहीत नव्हतं. डॅड, आता कोणता दुश्मन नाही उरला ना? भार्गवने विचारलं. दुश्मन कधी संपत नसतात. एक ना एक नवीन तयार होतच असतात, विराज हसत म्हणाला. दोघं परत त्यांच्या पॅलेसवर निघाले, आपल्या राण्यांकडे. आता त्यांना कोणाची भीती नव्हती. वीर त्यांच्या घरात घुसून त्यांना मारणार होता, पण यांनीच त्याचाच प्लॅन त्याच्यावरच उलटवला. खरं तर ही खबर त्यांना कुमुदिनीने दिली होती. अजून कोणत्या निष्पाप लोकांचा जीव जाऊ नये म्हणून तिनेच त्यांना मदत केली आणि सगळी माहिती सांगितली. त्यानुसार यांनी परफेक्ट प्लॅन बनवला. एकाही निर्दोष व्यक्तीचा जीव नाही गेला पाहिजे याची त्यांनी काळजी घेतली होती.
सकाळी सकाळी आरव आणि अग्नेय घरी परतले. सगळेजण नाश्त्यासाठी बसलेले होते. ते दोघं महत्त्वाचं काम म्हणून बाहेर पडले होते. सकाळी दोघं परत आले म्हणून अबोली लगेच त्यांच्याकडे चालत जायला लागली. पण जसे ते दोघं थोडे बाजूला झाले तसे अबोलीचे पाय जागीच थांबले. त्यांच्यासोबत एक प्रेग्नेंट मुलगी होती. तिला बघून अबोलीने अग्नेयकडे बघितलं. सगळेजण उठून आले. कुमुदिनी परत आरवच्या मागे लपली. मिस्टर, अबोली बोलणार तितक्यात अग्नेयने तिला हाताने थांबवलं. कीर्ती, कुमुदिनीला तुझ्या रूममध्ये घेऊन जा. तिची काळजी घे. अग्नेय म्हणाला तसं कीर्ती पुढे आली आणि तिने तिचा हात हातात घेतला. कुमुदिनीने तिच्याकडे बघितलं तर कीर्तीने स्माईल केली आणि तिला आपल्यासोबत घेऊन गेली. जाताना त्या दोघी अंशूजवळून गेल्या आणि नकळत अंशूची नजर कुमुदिनीवर स्थिरावली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, कोण आहे ही मुलगी आणि तेही या अवस्थेत? अबोलीने विचारलं. कुमुदिनी नाव आहे तिचं. एका व्यक्तीने तिच्याशी जबरदस्ती लग्न केलं होतं आणि आता तो या जगात नाही आहे. ती बिचारी एकटी पडली. कुठे जाणार, काय करणार म्हणून आम्ही तिला आमच्यासोबत घेऊन आलो. आमच्यावर विश्वास ठेवून ती इथे आली आहे तर तिची काळजी घेण्याची जबाबदारी आपली आहे. अग्नेय म्हणाला तसं सगळ्यांना तिचं वाईट वाटलं. बिचारी, वय तरी काय आहे तिचं? या वयात तिला किती काही सहन करावं लागलं आणि तिच्या नवऱ्याने तिच्याशी जबरदस्ती लग्न केलं. बरं झालं आधीच गेला, नाहीतर मी माझ्या हाताने त्याला मारलं असतं. अबोलीचा तर राग उसळून आला. त्या मुलीचा भित्रा चेहरा बघून तिला वाईट वाटलं आणि तिला तिच्या नवऱ्याचाच राग आला. म्हणूनच तो आधी गेला. तू त्याला मारलं असतं तर ते त्याला सहन झालं नसतं. अग्नेय म्हणाला तसे बाकीचे सगळे हसायला लागले. अबोलीने त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि ती कुमुदिनीकडे गेली. आजचा भाग इथे संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.